नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, खूप दिवसानंतर मी हा ब्लॉग शूट करतोय, कारण की आपल्या शेतामध्ये खूप सारे कामं होते, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ भेटत नव्हता. तर आता फायनली शेतामधले थोडे कामं कंप्लीट होत आलेले आहेत, तर आपली पेरणी वगैरे झालेली आहे. तर मी तुम्हाला सांगतो की आजच्या व्हिडिओमध्ये आपली शेतामध्ये काय काय पेरणी केलेली आहे आपण. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण इथं ज्वारीची पेरणी केलेली आहे. तर नंबर एक चांगली ज्वारीची उगवण देखील झालेली आहे. आणि आपण पलीकडे म्हणजे हे सध्या मी तुम्हाला दाखवलं ह्या साईडला इथं ज्वारी पेरली आहे आणि पुढल्या बाजूला गहू पेरला आहे. तर तुम्हाला दाखवतो पुढे. तर आपण ह्या वर्षी हरभरा पिकाची पेरणी केलेली आहे, ज्वारीची पेरणी केलेली आहे. त्याच्यानंतर हरभरा, ज्वारी आणि गहू आणि तूर देखील आपल्याकडे आहे. तर म्हणजे हे सगळे खाण्यासारखे पिकं आपल्याला ह्या वर्षी संपूर्ण भेटला भेटणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही आपले गहू, तर चांगली गव्हाचे देखील उगवून झालेले आहे आणि आपण छोटे छोटे सारं देखील करून घेतलेले आहेत. तर म्हणजे या पूर्ण एक ह्या रानामध्ये आपण निम्मा गहू आणि निम्मी ज्वारी केलेली आहे आणि पलीकडे जे रान दिसतंय त्याच्यामध्ये आपण हरभरा पिकाची पेरणी केलेली आहे. तर म्हणजे ह्या वर्षी दोन तीन वर्ष झालं फक्त त्या तुकड्यामध्ये ऊस होता, इकडं तूर होती आणि गहू ज्वारी देखील नव्हती आपल्याला, म्हणजे दोन वर्ष. तर त्याच्यासाठी आपण संपूर्ण आपल्याला जे खाण्यासाठी लागतंय आपल्या घरामध्ये तर त्या त्याची पेरणी करून घेतलेली आहे. आणि इकडे लावलेलं आहे लसूण, इथं लसूण, इथं गहू आणि त्या पलीकडं ज्वारी आणि ह्या साईडला हरभरा आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर हरभऱ्याला रात्रीच्या लाईटीमध्ये पाणी देऊन घेतलेलं आहे. तर आता चांगली उगवण देखील त्याची चालू झालेली आहे. अजून दोन चार दिवसामध्ये पूर्ण चांगला हरभरा दिसतोय आपल्याला. तर इथं बघू शकता तुम्ही, तेवढं क्लिअर दिसणार गेले तरी कुठं कुठं म्हणजे दिसतंय सध्या काकऱ्या जे इथं दंड सोडलेले आहे त्या दंडामध्ये देखील दिसतंय. तर अशा पद्धतीने आपली पेरणी कंप्लीट झाली आहे. आणि तूर आहे आपली वरी शेडपशी, ते तुरीचं म्हणजे आता तुरीला देखील फवारणी करायची आहे, कारण की आता सध्या थोडं आबाळसारखं वातावरण झाले, वांबाळ बिंबाळ, तर बुरशीनाशक बुरशी बिरशी पडते, तर त्यासाठी बुरशीनाशकची फवारणी आणि शेंगा लागलेल्या आहेत, निम्म्या शेंगा आणि थोडं फुलं पण आहेत अजून, म्हणजे कमी आहेत आता फुलं सध्या. तर त्याच्यामध्ये आपल्याला फवारणी करायची आहे. तर तुम्हाला हा आज पूर्ण ब्लॉग हा छोटा असणार आहे, कारण की आपल्या शेतामध्ये काय काय पेरणी केली तुम्हाला माहिती देतोय मी. तर ब्लॉग आपल्याला कंटिन्यू तुम्हाला बघायचे असतील शेतामधले तर नक्की कमेंट करा, तुमच्या डिमांडवर मी ब्लॉग बनवणार. आणि आपले हे पेरूचं झाड जे की दोन वर्षापूर्वी लावलं होतं एकदम गावरान, तर ह्याला पेरू देखील लागायला सुरुवात झालेली आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि इथं खूप सारे लागलेत वरल्या बाजूनं पण पेरू लागले चांगले, पण अजून ही गावरान असल्यामुळे जरा निब्बर आहेत, तर नंतर येतील चांगले खाण्यासाठी, तर तुम्हाला दाखवतो नंतर. आता आपण शेडवरती पोहोचलेलो आहे आणि आपलं तूर पीक तुम्ही पाठीमागे बघू शकता, चांगल्या पद्धतीने ह्याला शेंगा देखील लागलेल्या आहेत आणि सध्या फुलं पण आहेत आणि सध्या ढगाळ वातावरण पण आहे, तर बघू शकता. तर ह्या वातावरणामध्ये बुरशी पडते आणि आळ्याचा पण प्रादुर्भाव होतो, तर त्याच्यासाठी आपल्याला फवारणी करावी लागणार आहे ह्याच्यावरती कीटकनाशक, बुरशीनाशक आणि झिरो बावन्न चौतीस, कारण की शेंगा फुगण्यासाठी. तर शेंगा म्हणजे पन्नास टक्के शेंगा आहे आणि आज सध्या पन्नास टक्के फुल देखील आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपल्या शेंगा वगैरे लागलेले आहेत.
शेंगा आणि फुलं पण आहेत खूप सारे. तर शेंगाची क्वालिटी बघू शकता तुम्ही कशी आहे चांगली. म्हणजे आतापर्यंत आपण ह्याला एकच फवारणी केलेली आहे, जास्त फवारणी केलेली नाही. तर आपली ही दुसरी फवारणी असणार आहे. तर सध्या झाडं देखील झुकलेलं आहे खाल्ल्या पद्धतीने. तर अजून शेंगा लागायचे, तर शेंगा जर जास्त लागल्या तर पूर्ण झाड झुकणार आहे खाली. तर ही बघू शकता शेंग देखील निबरलेली आहे ही. तर हे पूर्ण आपलं तुरीचं एक एकरचं क्षेत्र आहे, याच्यामध्ये तूर देखील चांगली आहे, चांगली आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली तूर, गहू आणि ज्वारी आणि हरभरा पिकाची पेरणी केलेली आहे आपण ह्या वर्षी. तर आपल्या शेतामधली तुम्हाला आजचा ब्लॉग खूप दिवसानंतर शूट केलं तुम्ही सगळं दाखवण्यासाठी, आपल्या शेतामध्ये कोणकोणते पिकं आहेत वगैरे सर्व दाखवण्यासाठी शूट केला. तर मी वरून येत होतो तर अचानक आपल्या टायराची हवा देखील कमी झालेली आहे. तर टायराची हवा कमी झाली आहे. तर म्हणजे गाडी चालवताना समजले की गाडी जरा डगमगत होती, की हवा कमी झाल्या म्हणलं आता हवा गेल्यानंतर गावामध्ये हवा वगैरे भरायचं आपल्याला. आणि दिवसभरामध्ये आपल्याला अजून कामाला वगैरे शेतामध्ये खूप सारे काम आहेत ते कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असंच शेतीचे ब्लॉग बघण्यासाठी आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा, म्हणजे सबस्क्राईब करा.